सोलापूर शहरात कोंतम चौक या ठिकाणी असलेल्या धाकटा राजवाडा परिसरात आज सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास दोन गटांमध्ये अज्ञात कारणावरून जोरदार हाणामारी आणि भांडण झाले. या प्रकारात विविध प्रकारचे हत्यार तसेच बॅट्स आणि लोखंडी रॉड वापरण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. या घटनेत एकूण पाच ते सहा जण जखमी झाले असून सर्व जखमींवरती सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच जोडभावी पेठ पोलीस ठाण्यातील पोलीस घटनास्थळी तात्काळ दाखल झाले. त्यानंतर परिस्थिती नियंत्रणात आणण्यात त्यांना यश आले असून सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास देखील मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याचं पाहावयास मिळालं. त्या ठिकाणीही दोन गटात किरकोळ हाणामारी देखील झाल्याची माहिती समोर आली असून या घटनेनंतर सोलापुरातील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सदर बाजार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तसेच जोडभावी पेठ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ठाण मांडून होते. पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास सुरू असून सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात महिलांची देखील मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याचं पाहावयास मिळाले आहे. भांडण नेमके कोणत्या कारणाने झाले अद्याप स्पष्ट झाले नसले तरी मिळालेल्या माहितीनुसार पूर्व वैमनस्यातून हे भांडण झाले असल्याचं सांगण्यात येत आहे. याबाबत अधिक तपास पोलीस करीत असल्याची माहिती समोर आली आहे.